Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल की 22 तारखेला म्हणजे 22 जानेवारी 2024ला राम मंदिराची प्रतिष्ठापना आहे आणि त्यासाठीच बघा आम्हीसुद्धा आज मल्हारला राम बनवला आहे. तो बघा किती छान दिसतोय. मी रांगोळीसुद्धा काढली आहे. बघा त्याचं आता आम्ही इथे स्वागत करणार आहोत. तर बघा मम्मी इथे स्वागत करत आहे
आमच्या छोट्या रामप्रभूंचं.
हळदी कुंकू फुलांनी ओवाळून वगैरे.
आमच्या घरात सुद्धा आज प्रभू राम येणार आहेत.
ते बघा कसा नाचतोय, त्याला पण आता इथे अजून गोड हवं होतं प्रसाद. त्यानंतर बघा त्याने प्रवेश केला आहे घरामध्ये. त्यानंतर इथे मम्मीने त्याला पुन्हा ओवाळला आहे. बघा तो नाचतोय. रिअल मधले जे राम होते ते किती मर्यादा पुरुषोत्तम होते, किती शांत होते.
पण आमचे रामप्रभू तर तसे अजिबातच नाही आहेत, ते तर सतत नाचतच असतात.
तरी आता म्हणावं लागेल की आमच्या घरी रामच आले आहेत, कारण तो रामच दिसत होता. तर बघा आता त्याने एंट्री केली आहे आणि तो आता त्याच्या आसनावर बसणार आहे. एकदम खरे खुरे श्रीराम असल्यासारखे दिसत होता बघा मल्हार आज. मम्मीने ओवाळला आहे मल्हारला. तर त्यानंतर बघा इथे काकी सुद्धा ओवाळत आहे मल्हारला. ओ सॉरी सॉरी, मल्हारला नाही,
आमच्या छोट्या रामप्रभूंना,
कारण आज आमचा मल्हार म्हणजे श्रीरामच दिसत आहे. तर त्यामुळे आता मम्मी आणि काकी ओवाळत आहे
प्रभू श्रीराम यांना.
बघा त्यानंतर त्याला तिळगुळ सुद्धा भरवला आहे. त्या तिळगुळ खूपच आवडले, त्यामुळे तो सारखा सारखा मागतोय. त्याचं लक्ष तर फक्त टीव्हीकडे होतं, कारण टीव्हीमध्ये कार्टून लावलं होतं ना त्याचं फेवरेट. तो एकच कार्टून बघतो, दुसरं काही बघतच नाही. त्याला तेच आवडलं होतं. फोटोकडे तर अजिबात बघत नव्हता तो फोटोसाठी. इथे काकीच एकटी बघतीये बिचारी. त्यानंतर इथे बघा मम्मीने पुन्हा एकदा ओवाळलं आहे. स्वागत केल्याच्या नंतर ओवाळायचं होतं, त्यामुळे इथे तर मम्मी ओवाळत आहे. तर बघा त्यानंतर त्याच्या इथे चरणांना हळदी कुंकू लावून बघा मला नाचत होता माहिती आहे मगाशी.
त्यानंतर आम्ही आमच्या छोट्या रामप्रभूंवर केला फुलांचा पुष्पवर्षाव.
पण त्याचं काही लक्ष नव्हतं, त्याला उलट ते घाण वाटत होतं. त्याला असं अंगावर काय आलेलं अजिबात आवडत नाही. बघा कसं झटकतोय तो फुलं, त्या बघा अजिबात नाही आवडत त्याला अंगावर काय पडलेला. लाजत होते आमचे राम, बापरे. बघा आता त्याचं तिथे स्वागत झालेलं आहे. तर ही आहे मी काढलेली रांगोळी. कशी दिसते ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. मला बघायचे माझी रांगोळी कशी दिसते आणि कोणाकोणाला आवडली ते. बघा आम्ही असं त्याचं स्वागत केलं आहे. बघा तो इथे बसलाय. त्यानंतर आम्ही थोडेसे फोटोशूट केले आहेत.
पण त्याचं काही लक्षच नव्हतं, त्याचं फक्त लक्ष टीव्हीमध्ये होतं. इथे मम्मी आणि काकी पोज करत होते वेगळ्या वेगळ्या आणि मला तर बिचारा एकटा काय टीव्हीमध्येच त्याचं फक्त लक्ष होतं. त्यानंतर बघा इथे श्रद्धा आणि समृद्धीने पण त्या तर धनुष्य हातात घेतला होता, तो तर तो सारखा पाडतच होता खाली, ते तर त्याला पकडायचंच नव्हतं. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग खूप छोटा होता आणि आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्याच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय.